नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण की शेतकरी मित्र कमेंट करतात. बघा, आज फवारणी आहे आपली, जो भाग राहिलेला होता ओलीत झाला आहे कालचं, आज फवारणी आहे पुन्हा. तर शेतकरी मित्र कमेंट करतात का बा तुम्ही औषध वेगवेगळे का करतात, म्हणजे काय कारण आहे बा. बघा, औषध जर आपण वेगवेगळे केली तर औषध फुटण्याचे चान्सेस नाही राहत, कारण की तिन्ही कंटेंट वेगवेगळे आहे. आपण फवारणी करतो, बराचसा वेळ राहते औषध भिजून आणि आपल्याला फवारणीला चार ते पाच तास लागतात शेतकरी मित्रांनो. हे सोळा डब्याचं औषध आहे. बघा, आपण टिल्ट पण अलग केलेला आहे, हमला पण अलग केलेला आहे आणि इसाबियान पण अलग केलेला आहे. मग म्हणाल तुम्ही शेवटी तर आपण पंपात टाकतो, पंपात टाकल्यानंतर पंधरा मिनटात आपलं फवारून होते. एका पंपाला दहा ते पंधरा मिनिट लागतात, ते लवकर फवारून होते आणि ते पाण्यात चाललं जाते लवकरच सोळा लिटर डब्यामध्ये. आणि हे औषध असंच मी मिक्स करून राहते. आणि प्लास्टिकचीच बकेट पाहिजे, प्लास्टिकच्या बकेटीमध्ये विघटन लवकर होत नाही, नाही कोणती जलमरची बकेट, नाही स्टीलची, नाही लोखंडी, फक्त प्लास्टिक. हे त्याच्या मागचं कारण आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा, तर अशा पद्धतीचं जर आपण औषध मिक्स केलं आणि किती काही कंटेनर ना तुम्ही खत तर वेगळंच मिक्स करायला लागते, खत तर कोण्याच औषधीमध्ये मिक्स करता येत नाही. आणि काही कंटेन आहे आपल्याला मिक्स करता येतात, पण ते पण मी सांगतो मिक्स काही करू नका, कारण की औषध जर फुटलं तर पूर्ण वाया जाऊ शकते आणि ते औषध फुटलेलं जर आपण पिकावर मारले तर पिकावर त्याचा परिणाम होऊ शकतो, पीक जळू शकते, पानं भाजू शकते शेतकरी मित्रांनो. ते त्याच्या मागचं कारण आहे. बघा, तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.